अनेक दिवसापासून या ठिकाणी पीक विमा हा शेतकऱ्यांसाठी दिला जात होता. खरं तर हा पीक विमा केंद्र सरकारच्या माध्यमातून दिला जातो. मी अनेक दिवसापासून कृषी अधिकारी असतील, त्याचप्रमाणे कृषी तालुका अधिकारी, त्याचप्रमाणे कृषी जिल्हा अधिकारी कचोळे साहेब, कृषी तालुका अधिकारी भोसले साहेब यांना फोनवर आणि जे पीक विमा करणारे जे आहेत कोकणी म्हणून या तालुक्याचे, यांना मी एक 8 दिवसापूर्वी फोन केला होता का रब्बी हंगामातले जो पीक विमा आहे तो तुम्ही का करत नाही शेतकऱ्यांचा? म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं त्याला काय अटी आहेत म्हणून. ओ चला, त्या ठिकाणी त्यांच्या काही गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की पीक विम्याची मुदत जी आहे, जे कर्जदार शेतकरी आहेत, जे राष्ट्रीयकृत बँकेचे कर्जदार शेतकरी आहे त्यांच्यासाठीच फक्त आहेत. मग ते राष्ट्रीयकृत बँकेचे जे ज्यांनी कर्ज घेतले तेही शेतकरी आहेत आणि बाकीचेही शेतकरी आहेत, सोसायटी घेतली. मग आता पीक विम्यासाठी शेतकऱ्यांनी कर्ज काढायचं का? मग त्यांना पीक विमा भेटणार. एकतर देतात किती, 20,000 रुपये, 30,000 रुपये, 40,000 रुपये हेक्टरी. मग तू 40,000 रुपये तर त्याचं काही भागत नाही. म्हणजे पीक विमा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी कर्जबाजारी त्या ठिकाणी व्हायचं, त्यांचे 10-10 हेलपाटे मारायचे आणि मग त्याला पीक विमा भेटणार. तर हा सरळ सरळ केंद्र सरकार ह्या शेतकऱ्यांवरती अन्याय करते. सध्याच्या वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये कांदा हे सर्वात महत्वाचं पीक आहे रब्बी हंगामामधलं. जर त्याचं कांदा जर पीक हे जर त्या ठिकाणी जर नष्ट झालं, आता ढगाळ वातावरणामुळे बऱ्याच जणांचे कांद्यांचे शेंडे पकडलेत, काहींच्या कांद्यांची मर झालेली आहे, त्याच्यामुळे कांदा उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी घट येणार आहे. मग ती घट येत असताना त्यांना काही काही वेळेस आहे ना कांदा फुकटच्या भावामध्ये द्यायला लागतो. मग अशा वेळेस जर तो जर पीक विमा जर समजा असता आणि त्याला जर त्या पीक विम्याच्या माध्यमातून 2 रुपये भेटले असते तर कमीत कमी शेतकरी जगला असता. म्हणजे त्याचं भांडवल, निम्म भांडवल 60-70 हजार रुपये गेले, त्याला 15-20 हजार रुपये जरी भेटले असते मजुरीचे तरी तरी तो कमीत कमी समाधानी राहिला असता. पण केंद्र सरकारने अशा अडचणी घालून ठेवल्यात. एक तर म्हणायचं नाही तुम्ही पीक विमा घेऊ नका, म्हणायचं पीक विमा घ्या, परंतु दुसरीकडे अशा जाचक अटी टाकायच्या का त्याला तो घेताच आला नाही पाहिजे. मी कमीत कमी 8 ते 10 वेळा महाई सेवा केंद्रामध्ये गेलो गेलो ती साईटच चालत नसेल, सर्व्हर डाऊन असेल नाही, हे असं का असं का कुणी सांगा नाहीच काय प्रॉब्लेम आहे. मग त्याच्यानंतर एक एक कळलं, कृषी अधिकारी भोसले यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांना विचारलं, म्हटले असा असा प्रॉब्लेम आहे, आमचा पीक विमा होत नाहीये, साईट बंद दाखवते. आणि मला कळलं होतं कोकणीकडून का ती जी पीक विमा आहे तो फक्त कर्जदारांसाठी आहे. तर त्यांनी मला एक GR पाठवला, ते म्हटले तसं काही नाही, तुम्ही परत जाऊन करा. परत 2 हेलपाटे मारले पण तो काही झाला नाही. आणि नंतर कळलं का हा कर्जदार शेतकऱ्यांसाठीच त्या ठिकाणी पीक विमा होता. तर माझी विनंती आहे केंद्र सरकारला, तुम्ही
म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेच्या कर्जदारासाठी,
हा राष्ट्रीयकृत बँकांचे जे कर्जदार आहे ती बँक त्यांचा विमा भरती.
पीडीसीसीतून नाही,
पीडीसीसीतलं नाही मला माहिती, परंतु जे राष्ट्रीयकृत जी बँक आहेत काही ते भरतायत. ते ते म्हटले त्यांचं ते त्या ठिकाणी पीक विमा कट होऊन जाते. ते बाकीचे जे शेतकरी आहेत ना, आता हे बाबा आमचे, हे मामा, हे शेतकरीचे आहेत, हे सर्व शेतकरीचे आहेत.
नाही, बिगर कर्जदारांचा विमा घेत नाही कधी.
नाही नाही, ते पोर्टलच बंद ठेवलं त्यांनी.
ज्याचं कर्ज आहे ना तोच विम्याचा लाभ घेऊ
हा, ते बँकेमार्फत पाठवतात.
बँकेमार्फत.
तुम्ही जर कर्ज नाही घेतलं, शेती करताय ना, तुम्हाला विम्याचा लाभ नाही घेता येणार.
त्याचा विमा घेणारच नाही का? हे चुकीचं आहे, अन्याय आहे.
आमचं म्हणणेच ते तहसीलदारांना त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. कृषी मंत्र्यांचे PA तांबे साहेबांसाठी ते मी संपर्क केला होता, परंतु नंतर त्या याच्यात त्यांनी कुठल्याही ते त्यांच्याकडून प्रतिसाद भेटतील नाही. आम्ही वारंवार त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. येणाऱ्या अधिवेशनामध्ये तो त्या ठिकाणी आम्ही संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींकडे तो मांडणार आहे. त्यांनी केंद्राचे जे कृषी मंत्री आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी तो त्या त्या ठिकाणी मार्गी लावणं गरजेचं आहे. त्यांनी जर त्या ठिकाणी जर काम करण्याची तत्परता दाखवली तर हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शिवजन्मभूमीतील शेतकऱ्यांनाच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना हा ऐतिहासिक निर्णय ठरू शकतो आणि हे त्यांच्या काळातील सर्वात मोठं काम ठरू शकतं.
त्या लोकांनाच पीक विम्याचा लाभ मिळेल आणि जे समजा कर्ज घेत नाही.
नाही, आता असं आहे, भाऊंच्या म्हणण्यातून आलं का बुवा जे पीक कर्जदार आहेत त्यांना त्यांचाच विमा घेतला जातोय आणि बिगर कर्जदारांना घेतला जात नाही असं ते म्हणतात.
नाही नाही, ही सत्य परिस्थिती आहे.
हा, पण ती प्रत्यक्ष कशी त्यांच्याकडून त्या अधिकाऱ्याकडून माझं असं म्हणणं आहे लेखी स्वरूपात असं लिहून घ्यावं का आम्ही फक्त कर्जदारांना देतो, बिगर कर्जदारांचा आमचा उतरवायचा काही आम्हाला ऑर्डर नाही, असं कृषी अधिकाऱ्याकडून लेखी घ्यावं.
तसं त्यांनी GR त्यांनी पाठवलेलं आहे, तो GR पण त्याचा त्यांनी GR त्या ठिकाणी पाठवलेला आहे, तो माझ्याकडे आहे.
हा, तोंडी सांगून त्यांना माझं असं म्हणणं आहे. त्याच्यात आहे का तसं? GR मध्ये आहे का तसं?
GR मध्ये असं काही म्हटलं नव्हतं का हा फक्त बा कर्जदार शेतकऱ्यांसाठीच आहे.
हा, म्हणजे हा अन्याय होतोय.
परंतु जिल्हा कृषी अधिकारी कचोळे साहेब यांच्या संगती मी फोनवरून संवाद साधला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं का हा कर्जदारांसाठीच होता, तुम्ही त्यावेळेस त्या ठिकाणी ते करून गेला पाहिजे. पण कर्जदारांसाठीच का? कर्जदारही हे शेतकरीच आहेत आणि बिगर कर्जदार हे शेतकरीच आहेत ना.
बिगर- हे शेतकरी आहेत मग दोन्ही शेतकरी आहेत.
ते का का काय खाटीक नाही दोन्ही.
मग हा अन्याय आहे, हा अन्याय आहे.
हा? जर असं जर
हा अन्याय हा अन्याय दूर व्हावा ही आमची सगळ्यांची शेतकऱ्यांची विनंती.
आमचं तेच म्हणणं आहे का हा अन्याय नाही झाला पाहिजे.
नाही झाला.
आम्हाला अधिकचे 2 रुपये मिळत नाहीत, त्याला ते बरेच अटी लावतात.
मग आता जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलंय का कर्जदारांसाठीच आहे?
कर्जदारांसाठीच होता म्हटलं.
फोनवर सांगितलं?
फोनवरती मी त्यांच्या संगती बोललो होतो.
आणि हे तालुका कृषी अधिकारी काय म्हणतात?
तालुका कृषी अधिकाऱ्यांनी मला त्या ठिकाणी GR पाठवला होता. पहिल्यांदा म्हटले बा ते जे आहे तो सर्वांसाठी आहे, पण नंतर त्यांनी माहिती घेतल्यानंतर ते पण म्हटले नाही हे कर्जदारांसाठीच होता हा, त्यांच्यासाठीच फक्त ही मुदतवाढ दिली होती. तर आमचं एवढंच म्हणणं आहे का सगळे सर्वच शेतकरी आहेत, सर्व सामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय द्यावा, एवढीच आमची विनंती आहे, बाकी काही नाही.
सगळे शेतकरी आहेत, सगळ्यांना समान न्याय पाहिजे, समान न्याय पाहिजे. बरोबर.
धन्यवाद सर.